कल्याणमध्ये एका तरुणीला ज्या प्रकारे मारहाण झाली त्यावरती काय सांगाल? ज्या प्रकारे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, संतप्त प्रतिक्रिया सध्या.
आणि काल त्या आरोपीला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडून दिलं.
हो, मी बघितलं, आमच्याच महाराष्ट्र सैनिकांनी पकडलं, पण पोलीस तेही सांगत नाही, जागरूक नागरिक वगैरे म्हणायला लागले. म्हणजे हे ऍक्सेप्ट करायला काय प्रॉब्लेम होता पोलिसांना, मला कळलं नाही. असो, पण महत्वाचा मुद्दा असा आहे, आता जे सो कॉल्ड नॅशनल चॅनल आहेत आणि त्यांच्या ज्या प्रतिनिधी आहेत, ज्या सगळीकडे सेलिब्रिटी म्हणून सध्या फिरतायत मराठी हिंदी वादावर, त्या आज कुठे आहेत आमच्या मराठी महिलेला मारल्यानंतर? आणि सो कॉल्ड भैया हिंदुत्ववादी नेते मराठी बोलणारे हे कुठे आहेत? आता ती मुलगी हिंदू नाही का? मग नितेश राणे का गप्प आहेत आज? आज कोणाला वाटलं नाही की या गोष्टीवर काय बोलावं? फक्त मनसेनीच प्रतिक्रिया व्यक्त करायची का? बाकी कुठे आहेत दुबे चौबे सोबे?
मराठी भाषेबद्दल सुद्धा केंद्राने एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सहावी सातवीमध्ये तुम्हाला भाषा निवडण्याची संधी आहे.
मला असं वाटतं मराठी भैये जे आहेत, जे त्रिभाषा सूत्राचं समर्थन करत होते, त्यांना केंद्राने दिलेली चपराक आहे.